स्वर्गात जाण्याचा खरा अधिकार हा कोणाला असतो? कोणतं असं पाप आहे की नरकात जाण्यापासून त्याला कोणीच रोखू शकत नाही बघा. आणि याचंच खरं रहस्य आज आपण एक सुंदर अशी प्राचीन कथा ऐकणार आहोत. आणि ही प्राचीन कथा प्रत्यक्षात भगवान श्री हरिविष्णू देवांनी ब्रह्मपुत्र नारद मुनीला सांगितलेली कथा आहे की पूजापाठ, दान धर्म, जप तप आणि करोडो रुपयाचं दान जरी दिलं ना व्यक्तींनी, तरी त्या व्यक्तींना नरकात जावं लागतं. आणि काही व्यक्ती आहेत की त्या घोर पाप करतात, परंतु अशा व्यक्तींना स्वर्गाचा रस्ता मिळतो. तर मित्रांनो, असं कोणतं पुण्य आहे की त्याच्या पुढं करोडो पाप नष्ट होतात त्या पुण्याच्या पुढं, एकाच पुण्यानं? आणि असं कोणतं पाप आहे की ते एक पाप तुम्ही करोडो केलेलं पुण्य नष्ट करून टाका? या सगळ्यांचं उत्तर आज भगवंताच्या मुखातून पडलेले जे शब्द आहेत आणि ती कथा आज आपण ऐकणार आहोत. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा खरी माहिती जाणण्यासाठी. आणि शेवटी कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा, कारण या कलयुगामध्ये अनेक लोकांना पडलेला हा प्रश्न आहे की नक्की पाप म्हणजे काय आणि नक्की पुण्य म्हणजे काय. खरी आज पुण्य आणि पापाची व्याख्या आपण पाहणार आहोत आणि ती भगवंतानं सांगितलेली. उत्तम प्रकारे जीवन जगावं कसं ही कथा आपल्याला उपयोगी पडणार आहे बघा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर मित्रांनो, चला सुंदर अशी कथा आपण ऐकणार आहोत, नरक आणि स्वर्गाची कथा. भगवान श्री हरी विष्णुदेव क्षीरसागरामध्ये देवी लक्ष्मीच्या बरोबर शेष नागाच्या शय्येवरती विश्राम करत होते. क्षीरसागराच्या लाटा शांत डोलावत होत्या. आकाशामध्ये दिव्य शांती पसरलेली होती. आणि त्याच वेळी ब्रह्मपुत्र नारद मुनी त्या ठिकाणी आले. त्यांच्या चेहऱ्यावरती चिंता दिसत होती आणि त्यांना पाहताच भगवान श्री हरी विष्णुदेव त्या ठिकाणी म्हणाले, हे ब्रह्मपुत्र नारद, क्षीरसागरामध्ये आपलं स्वागत आहे. आपण कोणत्या कामाने आला आहात आणि तुम्ही कोणता तरी महत्वाचा संदेश या ठिकाणी घेऊन आला असतालच. हे सगळं भगवंताचं बोलणं ऐकून ब्रह्मपुत्र नारद विष्णुदेवांना प्रणाम केला. त्यांनी ते म्हणाले, हे प्रभू, मी यमपुरीची यात्रा करून आता येथे आलो आहे आणि तेथे मी एक अद्भुत असं रहस्य पाहिलं, घटना पाहिली, त्याचं रहस्यच मला समजलं. मी तिथे पाहिलं की पुण्यात्मा नरकात चाललेल्या होत्या आणि त्याच्यातील पापी आत्मा स्वर्गात चाललेले आहेत. आणि हे सगळं दृश्य पाहून मला आश्चर्य वाटलं. प्रभू, कृपया मला हे जरूर सांगा की कोण नरकात जातं आणि कोण स्वर्गात जातं आणि हे सगळं काम कसं ठरवलं जातं. हे सगळं नारद मुनीचं बोलणं ऐकून भगवान श्री हरी विष्णुदेव यांनी स्मित हास्य केलं आणि म्हणाले, नारदा, या संसारामध्ये कर्माचं फळ मनुष्याच्या अंतःकरणातील उद्देश आणि त्याची सदविवेक बुद्धी याच्यावरती ठरतं. काही वेळा जे पुण्य दिसतं ना ते सुद्धा पाप असू शकतं. आज मी तुम्हाला या ठिकाणी सुंदर अशी एक प्राचीन कथा सांगणार आहोत आणि ही कथा ऐकल्यानंतर तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. आणि ही सुंदर अशी कथा म्हणजे प्रत्यक्षात यमराजाच्या समोर न्याय कसा होतो पाप पुण्याचा ते मी तुला सांगणार आहे. नारद मुनी सांगितलं, भगवंता लवकर सांगा ही कथा. भगवान श्री हरी विष्णुदेव त्या ठिकाणी सुंदर अशी कथा सांगू लागले. हे देवऋषी, पूर्व काळातील गोष्ट आहे. मध्य देशाच्या एका नगरामध्ये 5 व्यक्तींचा मृत्यू हा एकाच वेळी झाला आणि मृत्यूनंतर हे 5 आत्मे यमलोकामध्ये पोचतात आणि त्या यमलोकाचं भयानक दृश्य पाहून हे सगळे आत्मे घाबरतात. त्यांचं शरीर थरथर कापत होतं. विशाल काय असणारे यमराजा सोन्याच्या सिंहासनावरती विराजमान होते. शेजारी चित्रगुप्त बसलेले होते की अखंड विश्वाच्या पापाचा आणि पुण्याचा हिशोब त्यांच्याकडे होता आणि त्यांच्या जवळ सगळ्या जीवांचा कर्माचा हिशोब त्या ठिकाणी चाललेला होता. त्या ठिकाणी यमाचे दूत तेथे असणाऱ्या आत्म्यांना ढकलत होते. काही मनुष्य जोरजोरात ओरडत होते तर काही मनुष्य अत्यंत प्रसन्न होऊन चालत होते. स्वर्गाच्या दरवाजातून सुंदर प्रकाश दिसत होता तर नरकाच्या दरवाजातून अग्नीच्या ज्वाला दिसत होत्या. आणि हे भयानक दृश्य पाहून ते 5 आत्मे एकमेकांच्या बरोबर बोलू लागले, आपापल्या पापांच्या बद्दल त्या ठिकाणी चर्चा करू लागले. 5 मधील 4 लोकांनी त्या ठिकाणी भयानक पाप केलं होतं बघा त्या 4 आत्म्यांनी, आणि त्यामुळं त्यांना वाटत होतं की आपल्याला नरकात जावंच लागणार. तर त्या 4 मध्ये एक चोर होता, दुसरी वेश्या होती, तिसरा विद्वान ब्राह्मण होता, चौथा राजाचा सैनिक होता आणि हा पाचवा व्यक्ती अतिशय श्रीमंत सावकार होता. आता हे पाचही आत्मे आपल्या कर्माचं फळ भोगण्यास तयार होते. एक एक आत्मा पुढे चालत होता आणि या 5 आत्म्यापैकी 4 आत्मा आपापले पाप कर्म त्या ठिकाणी बघा सांगू लागले. सगळ्यात प्रथम चोर त्या ठिकाणी बोलला. त्याचा आवाज थरथर कापत होता, त्याच्या चेहऱ्यावरती पश्चाताप होता व तो त्या ठिकाणी म्हणाला, भावांनो, माझं नाव हरिदास आहे. माझ्या जीवनामध्ये मी भरपूर पाप केलं. मी दुसऱ्यांचं धन लुटलं, चोरलं, त्यांना तकलीफ दिली, त्यांचं जीवन मी बर्बाद करून टाकलं. मी जे करत होतो ते चुकीचं आहे, ते मला माहीत होतं.
पण माझ्याजवळ दुसरा पर्याय नव्हता. माझं कुटुंब उपाशी होतं, माझी लहान लहान मुलं भुकेनं व्याकुळ झालेली होती, काय काम नव्हतं आणि प्रत्येक जण माझा त्या गावामध्ये तिटकारा करत होता. मी चोऱ्या करून जे धन मिळवलं त्या धनानं माझ्या परिवाराचं पोट भरलं. परंतु मला या गोष्टींचा पश्चाताप होत आहे की किती लोकांना मी दुःख दिलं आणि हे सगळं पाप पाहून यमराजा मला नरकात घेऊन जाणार हे निश्चित आहे. या नरकाच्या यातना भोगाव्याच लागणार. हे सगळं सांगताना त्या हरिदासच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं, त्याचं शरीर थरथर कापत होतं. आणि याच्यानंतर दुसरा आत्मा त्या ठिकाणी आपली व्यथा सांगू लागला. आणि दुसरा आत्मा म्हणजे कमलिनी नावाची ही वेशा ती व्यथा सांगू लागली. तिच्या आवाजामध्ये दुःख होतं आणि ती सांगत होती, माझं नाव कमलिनी आहे. मला माहीत आहे की शास्त्रानुसार जी स्त्री अनेक पुरुषाबरोबर संबंध ठेवते तिला नरकात जावं लागतं. परंतु हे सगळं जाणून बुजून मी केलं नाही. मी ज्यावेळी लहान होते त्यावेळी एका दुष्ट व्यक्तीनं जबरदस्तीनं मला वेशा बनविलं. माझी इच्छा नव्हती की असं जीवन जगावं. मलाही वाटत होतं की सन्मानानं जीवन जगावं, परंतु दुसरा मार्गच नव्हता. परंतु आता या पापानं काय होईल मला माहीत नाही, किंवा दुसरा जन्म माझा कसा असेल हेही मला माहीत नाही. मी नरकात जायला तयार आहे. मी जे कर्म केले ना त्याला कुठलीही माफी नाही. हे सगळं सांगताना या कमलिनीच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. तिच्या संपूर्ण जीवनामध्ये तिनं केलेला कर्माचा बोजा तिच्या खांद्यावरती तिला जड झालेला होता. आणि हे सगळं तिचं सांगून झाल्यानंतर तिसरा जो आत्मा, त्याचं नाव होतं सूर्यकेतू, तो राजाचा सैनिक त्या ठिकाणी बोलू लागला. आत्मा, त्याचा आवाज जड झालेला होता. त्याच्या जीवनातील जी पापं आहेत त्याची त्याला आठवण होत होती. आणि त्या दुःखभरी आवाजात तो त्या ठिकाणी म्हणाला की माझं नाव सूर्यकेतू, आपल्या चार जणांपैकी सगळ्यात पापी मी आहे. मी मोठं पाप केलं आहे. मी राजाचा शिपाई होतो आणि त्याच्यामुळं लोकांच्यावर मी जबरदस्ती केली, अन्याय केला. मी कित्येक लोकांचे प्राण घेतले, कित्येक निरापराध लोकांना मी त्रास दिला, शिक्षा दिली आणि यमराजा मला आता कधीही माफ करणार नाही. मी निश्चितपणे नरकात जाईल, परंतु हे सगळं पाप मी जाणून बुजून केलं नाही. माझ्या कुटुंबाचं पालन पोषण करण्यासाठी मी मृत्यूला घाबरत होतो म्हणून कारण राजा बोलेल, राजा आदेश देईल, त्याचं मी पालन करत होतो. राजाच्या विरोधात साधारण मनुष्य जाऊ शकत नाही. आणि हे सर्व पाप करताना मला दुःख तर होत होतं. मला माहीत होतं की या सर्व पाप केल्यामुळं मी नक्की नरकात जाईल आणि मला आता नरकाच्या यातना निश्चितपणे भोगाव्या लागतात. तर या शिपायांनी सगळं सांगितल्यानंतर याच्यानंतर चौथा आत्मा विद्वान पंडित त्या ठिकाणी म्हणाला, अरे भावांनो, चारपैकी सगळ्यात पापी मीच आहे. तुम्ही जे पाप केलं ते कळत न कळत केलं किंवा कोणी जबरदस्तीनं तुमच्याकडून करून घेतलं किंवा मजबुरीनं केलं, परंतु मी तर विद्वान होतो. सत्य आणि असत्य मी जाणत होतो, खरं खोटं मी सगळं जाणत होतो. केवळ धनाच्या लोभानं मी हे सगळं केलं. शास्त्र सांगते, जो माहीत असूनही पाप करतो तो निश्चितपणे नरकात जातो. मी माझ्या ज्ञानाचा दुरुपयोग केला. मी माझ्या ज्ञानाचा जो उपयोग आहे तो गरिबांच्यासाठी अजिबात केला नाही, लोकांच्या मदतीसाठी केला नाही. मी केवळ धन कमवण्यासाठी ज्ञानाचा उपयोग केला. माझ्या घरातील परिस्थिती गरीब होती. माझे वडील भिक्षा मागून जीवन जगत होते. मी माझ्या घराची गरिबी दूर करण्यासाठी मी ज्ञान देऊन धन घेतलं. आणि शास्त्र सांगतं की जो विद्वान ब्राह्मण ज्ञानाचा दुरुपयोग करतो त्याला निश्चित नरकात जावं लागतं. मी कोणालाही मुक्तमध्ये ज्ञान दिलं नाही, त्यामुळं मी चौघामध्ये मी सगळ्यात मोठा पापी आहे आणि त्यामुळं मला नरकात जावं निश्चितपणे लागणार. आणि त्यावेळी त्या ब्राह्मणाचं नाव बघा वाचस्पती होतं. वाचस्पतीच्या चेहऱ्यावरती दुःख दिसू लागलं आणि रडू लागला. त्याच्या डोळ्यात पाणी येत होतं आणि शर्मेने त्यानं आपली मान खाली झुकवली होती. आता या चारही आत्म्यांचं बोलणं ऐकून महिपाल नावाचा तो पाचवा आत्मा म्हणजे तो व्यापारी फार घमंडी होता. तो हसू लागला. त्याच्या चेहऱ्यावरती अहंकार दिसत होता आणि तो त्या ठिकाणी म्हणाला, तुम्ही चारही पापी आहात, तुम्हाला नरकात जावं लागणार, तुम्ही फार मोठं पाप केले आणि त्यामुळे यमराजा तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि मी या ठिकाणी एकटाच पुण्यवंत आहे. मी माझ्या जीवनामध्ये पूजापाठ केला, ब्राह्मणांना दान दिलं, मृत्यूपूर्वी मी एक गाय सुद्धा दान केली आहे. माझी मुलं मुली माझ्या मुक्तीसाठी फार मोठा कार्यक्रम खाली धर्तीवरती करत आहेत. माझ्यासाठी श्राद्ध, दान आणि तर्पण करत आहेत, यज्ञ करतायत.
आणि त्यामुळं मी सगळ्यात पुण्यवान आहे. माझ्या 3 पत्नी आणि 10 मुलं आहेत. एवढी लोक मुक्तीसाठी उपाय करत आहेत खाली. माझ्या जीवनामध्ये मी पाप जरी केलं असेल नकळत, तरी ते पाप सुद्धा ते नष्ट करतील. दररोज देवपूजा करत होतो. दारासमोर आलेला व्यक्ती मोकळ्या हातानं जात नव्हता कधीच. मी दान धर्म करत होतो, त्याला जीवन देत होतो आणि त्या सगळ्या गोष्टीमुळे या सगळ्या पुण्याचा बोजा जास्त आहे पापापेक्षा, आणि यमराज मला नरकात टाकणार नाही, मला निश्चितपणे मोक्ष मिळणार. आता नंतर पाचही आत्मे हळूहळू पुढे चालत होते आणि नंतर पाचही जे आत्मे आहेत ना, त्या आत्म्यांचा पाप आणि पुण्याचा हिशोब त्या ठिकाणी केला जाऊ लागला. आणि प्रथम त्या ठिकाणी त्या चोराला बोलवलं. नाव होतं हरिदास. चित्रगुप्तने सगळ्या कर्माचा हिशोब केला, सगळ्या पाप आणि पुण्याचा हिशोब त्या ठिकाणी झाला आणि यमराजाला सांगितलं. यमराजानं क्षणभर विचार केला आणि त्या ठिकाणी न्याय दिला की या हरिदासला, चोराला स्वर्गामध्ये पाठवा. आता हे ऐकून हरिदास आश्चर्यचकित झाला. त्याचा डोळ्यावरती विश्वास नव्हता की स्वर्गात जागा कशी मिळाली आणि तो आनंदाने स्वर्गाच्या दरवाजाकडे चालू लागला. आता याच्यानंतर दुसरा जो आत्मा, कमलिनी नावाची ती वेशा, तिला चित्रगुप्त यांनी पुढे बोलवलं. त्या आत्म्याला तिच्याही पाप पुण्याचा हिशोब झाला आणि सगळा हिशोब यमराजाला त्या ठिकाणी सांगितला चित्रगुप्तने. यमराजानं क्षणभर विचार केला आणि न्याय दिला की या कमलिनी वेशेला स्वर्गाकडे जाऊ द्या. आता तिचा सुद्धा विश्वास बसत नव्हता की एवढी मोठी चूक केली मी आणि मला स्वर्ग भेटलाय. आणि ती आनंदात स्वर्गाच्या दरवाजाकडे चालू लागली. आता तिसरा आत्मा म्हणजे राजाचा शिपाई सूर्यकेतू याला पुढे बोलवलं. चित्रगुप्त यांनी याचा हिशोब केला, पाप आणि पुण्याचा हिशोब त्या ठिकाणी केला बघा या सैनिकाचा. आणि यमराजाला सांग, क्षणभर यमराजानं विचार केला आणि त्याला न्याय दिला की या सूर्यकेतूला स्वर्गाकडे पाठवा. आणि त्याच्या चेहऱ्यावरती आनंद झाला आणि तो स्वर्गाकडे अगदी आनंदानं पावलं टाकत होता. आता याच्यानंतर बारी आली त्या ब्राह्मणाची. विद्वान ब्राह्मण तो आत्मा, त्याला बोलवलं. नाव होतं वाचस्पती. चित्रगुप्ताने या ब्राह्मणाचाच हिशोब केला बघा पाप पुण्याचा आणि यमराजाला सांगितलं. आणि यमराजानं क्षणार्धात सांगितलं की याला सुद्धा स्वर्गात जागा द्या. विद्वान ब्राह्मण विचार करत होता की मी तर घोर पाप केलं तरी सुद्धा मला स्वर्गात जागा. आणि ब्राह्मणाला सुद्धा बघा हा निर्णय फार आश्चर्यचकित वाटत होता. आणि नंतर हा ब्राह्मण स्वर्गाच्या दिशेनं त्या ठिकाणी पावलं टाकू लागला. आता ह्या चारही आत्म्यांना स्वर्गात जागा मिळालेली पाहून तो धनवान व्यापारी दुःखी झाला बघा तो आत्मा.
त्याला राग आला, तो विचार करू लागला की हा कसला न्याय आहे, पापींना स्वर्गात जायला जागा मिळते, मी तर पुण्याचं काम केलं आहे, त्याचं काय? पापी आणि पुण्यवान एकाच जागेवरती कसं काय बरं टाकतात? आणि असं जर केलं तर पुण्य केल्याचा फायदा काय? आणि त्या ठिकाणी यमराजाची दूत अगदी जोराने ढकलत बोलत होते, ए पापी, तू पुढे चल, तुला नरकात टाकणार आहे, यमराजा तुला माफ करणार नाहीत. आता हे सगळं ऐकून तो धनवान त्या ठिकाणी सावकार भयभीत झाला आणि त्या ठिकाणी तो बोलू लागला, मी तर स्वर्गातच जाणार, मी कोणतंही पाप केलं नाही. यमराजा हे सगळं पाहत होते, ऐकत होते आणि या यमराजाच्या समोर त्याला उभं केलं बघा ढकलत यमदूतांनी, आणि त्याचा कर्माचा हिशोब त्या ठिकाणी चित्रगुप्त यांनी, आणि त्याच्या पापाचं पारडं हे अतिशय जड झालं आणि पुण्य कमी झालं. सगळा हिशोब चित्रगुप्तांनी यमराजाला सांगितला आणि यमराजा त्या ठिकाणी म्हणाले, ए दुष्टा, तू फार मोठा अपराध केला आहे, तुला नरकात जाणं हेच तू योग्य आहे. आणि हे ऐकून तो सावकार थरथर कापू लागला, हे धर्मराजा, माझ्यावरती तुम्ही अन्याय केला, मी तर जीवनामध्ये कोणतंच पाप केलं नाही, पुण्यच केलं आहे, तरी सुद्धा तुम्ही मला नरकात का टाकता? माझ्या अगोदरचे जे चार आत्मे आहेत ना, ते घोर पापी होते, पण तुम्ही तर त्यांना स्वर्गात पाठवलं. हे यमराजा, माझ्यावरती हा अन्याय का करत आहात? असा जर अन्याय होत राहिला तर धरतीवरती पुण्य तरी कोण करणार? आता हे या सावकाराचं बोलणं ऐकून यमराजा त्या ठिकाणी म्हणाले, अरे पापी, तू जे पाप केलंय ते चार आत्म्यांच्या पापापेक्षा तुझं पाप जड आहे. तुझ्या एका पापामुळे तुझं सगळं पुण्य नष्ट झाले आणि तू जर हे पाप केलं नसतं ना तर तुला स्वर्गात जागा असती. हे पाप तू जाणून बुजून केले आणि त्यामुळं तुला नरकात आता जावंच लागणार. परंतु या सावकारानं यमराजाला विचारलं की या चार लोकांनी पाप कसं केलं तरी तुम्ही त्याला स्वर्गात पाठवलं. आता हे याचं उत्तर देण्यासाठी यमराजा त्या ठिकाणी सांगू लागला, अरे पापी, ध्यान देऊन ऐक. जो हरिदास नावाचा चोर होता त्याला स्वर्ग मी दिला, कारण हा चोर होता, परंतु यानं गरिबांच्या घरी चोरी कधी केली नाही. जे श्रीमंत आहेत, कधीही कुणाला दान न देणारे आहेत, ज्यांनी लुबाडून संपत्ती कमवली त्याच्या घरी याने चोरी केली चोराने. आणि त्याचं जे धन आहे ते आपल्या कुटुंबासाठी त्यानं वापरलं आणि राहिलेलं धन गोर गरीब आणि भुकेल्यांना त्या ठिकाणी भोजन दिलं.
अनेक निरापराध लोक आहेत ज्यांना कोणाचाही सहारा नाही, अशा लोकांना या चोरानं मदत केली आणि याचं पुण्य त्यामुळं पापापेक्षा जड झालं त्याचं पुण्य. आता हे सगळं ऐकून त्या व्यापाऱ्याने, त्या सावकारानं म्हणजे आपली मान खाली घातली होती बघा. याच्यानंतर धर्मराजा यमराजा त्या ठिकाणी सांगू लागला की कमलिनी नावाची जी वेश्या होती तिनं जाणून बुजून पाप केलं नाही. जीवनामध्ये तिने जे केलं ते जबरदस्तीने तिच्याकडून करून घेतलं सगळं हे पाप. परंतु तिच्या जीवनामध्ये अंतिम समयी तिनं पशु पक्षी यांना दाना दिला त्यांनी, आणि गरीब लोकांना, बेसहारा लोक आहेत की ज्यांना मुलं नाहीत अशी माता पिता, अशा लोकांना तिनं मदत केली. जखमी पशु पक्षी जखमी आहेत त्यांच्यावरती तिनं उपचार केला, त्यांना तिनं खायला दिलं आणि त्यामुळं तिचं पुण्याचं पारडं हे जड झालं पापापेक्षा. याच्यानंतर यमराजा पुढे सांगू लागले की सूर्यकेतू नावाचा शिपाई, त्यानं कित्येक लोकांना मारलं, परंतु तो राजाचा आदेशाचं पालन करत होता आणि परिवाराच्या सुरक्षा, पोट भरण्यासाठी सगळं त्यानं केलं. आणि शेवटी या राजाच्या शिपायानं गरिबांना मदत केली होती, भोजन दिलं होतं, तहानलेला पाणी आणि भुकेलेला जीवन त्यानं दिलेलं होतं. सगळ्या गोष्टीचा त्यानं पश्चाताप केला होता, त्यामुळे त्याला मला स्वर्ग द्यावा लागला. आणि हे सगळं ऐकताना हा जो सावकार होता तो मान घालून ऐकत होता. आता यमराजा त्या ठिकाणी ब्राह्मणाचं सांगू लागला, ज्ञानाचा दुरुपयोग केला ब्राह्मणानं, धन लोभानं ज्ञानाचा व्यापार केला, परंतु त्यानं जीवनामध्ये दुसऱ्याला संकटात कधी टाकलं नव्हतं. निर्धन लोकांना त्यानं सहाय्य केलं, त्यानं गायीची सेवा केली आणि हे जे पुण्य आहे त्याचं पापाहूनही फार मोठं होतं आणि त्यामुळे त्याला मी स्वर्गात जागा दिली. हे सगळं ऐकल्यानंतर हा महिपाल, हा सावकार यमराजाला सांगू लागला की हे यमराजा, अरे चारही लोकांच्या पेक्षा, चारही आत्म्यापेक्षा माझं पुण्य मोठं आहे ना. आता हे शब्द ऐकल्यानंतर सावकाराचे यमराजा त्या ठिकाणी म्हणाला, हे दुष्ट पापी, तू असं एक पाप केलंय की तुझ्या या पापामुळं करोडो तुझं पुण्य नाश झाले. ध्यान देऊन तू ऐक, तुझ्या जीवनामध्ये एक विधवा महिला होती तुझ्या गावामध्ये आणि विधवा महिला तुझ्या घरी कामाला येत होती. या विधवा महिलेच्या वरती तू चोरीचा आळ घेतला तिची वर्तणूक खराब, तिची निंदा केलीस, पूर्ण गावामध्ये सांगितलं, खोटा आरोप केला तिच्यावरती आणि चोरीच्या आरोपासाठी राजानं तिला मृत्यूदंडाची शिक्षा दिली. एका हतबल स्त्रीला, एका विधवेला तू त्रास दिला, तिची संपत्ती सुद्धा लुटलीस तू. हे असं पाप आहे की या पापामुळं तू करोडो पुण्य केलं, तुझी पुण्य नष्ट झाली, त्यामुळं तुला आता नरकात जावंच लागणार. या धर्तीवरती कितीही जरी पाप केली तर त्या पापावरती उपाय आहे, परंतु एका निर्बल स्त्रीला, एका विधवेला किंवा स्त्रीच्याकडे वाकडी नजर करून जर पाहिलं, कुणावरती खोटा आरोप केला तर त्याच्यावरती कुठलाही उपाय नाही. हे सगळं केल्यामुळं नरकात जावं लागतं आणि असं तू पाप केले की त्यामुळे तुला आता नरकात जावं लागणार. प्रत्यक्षात यमराजाने या ठिकाणी बघा सांगितले की जीवनामध्ये तुम्ही जे पाप करतात त्या सगळ्यावरती उपाय आहे, परंतु एका विधवेला किंवा स्त्रीला जर तुम्ही त्रास दिला विनाकारण तिच्यावर खोटा आळ घेतला ना, तर त्या पापाला कुठलाही उपाय नाही, सगळी तुमची पुण्य नष्ट होणार आणि त्यामुळे तुला नरकाची शिक्षा भोगावीच लागणार. हे सगळं ऐकून हा सावकार डोळ्यात पाणी आणि हा आत्मा नरकाच्या दिशेनं जाऊ लागला. ढकलत नेलं त्याला नरकात, कुंभी पार्क नरकात, आणि त्या आगीत त्याला ढकलून दिलं त्या आत्म्याला. तर मित्रांनो, प्रत्यक्षात या ठिकाणी भगवान श्री हरिविष्णू देवांनी हा सांगितलेला नरकामधला प्रसंग आहे बघा, खराखोरा पाप आणि पुण्याची व्याख्या आपल्याला कळाली असेल याच्यातून. म्हणून मित्रांनो, परस्त्री माते समान माना, कुठल्याही स्त्रीकडे वाकड्या नजरेने पाहू नका आणि विनाकर खोटा आळ कोणावर घेऊ नका. या गोष्टी जर केल्या ना, तुम्ही करोडो रुपये जरी ओतले आणि दान दिलं ना, तर त्याचा काही फायदा नाही बघा. कारण एक पाप हे नरकाच्या दिशेनं आपल्याला घेऊन जातं. इतिहासाचा दाखला देऊन सांगेल की छत्रपती शिवरायांनी परस्त्रीला माते समान वागणूक दिली हो, माते समान वागणूक दिली. मित्रांनो, हजारो लोकांना मारलं, म्हणजे गुन्हेगारांना मारलं छत्रपती शिवरायांनी, परंतु एकाही स्त्रीवरती हात उचलला नाही छत्रपती शिवरायांच्या सैनिकांनी सुद्धा. स्त्री ही पूजनीय आहे, प्रत्यक्षात त्या ठिकाणी सांगितलेले आहे बघा महाराजांनी, स्त्री पूजनीय. म्हणून उत्तम प्रकारे जीवन जगण्यासाठी असंच आपण मार्ग अवलंबा, जीवनाची ही नौका नक्की पार होईल. मित्रांनो, सुंदर अशी ही माहिती जर आवडली असेल ना, एक लाईक नक्की करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.